देवळा तालुक्यातील उमराणे येथे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे बलिदान दिन जाणता राजा मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या वतीनं संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महावीर काला हे होते. येथील जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीनं उमराणे व परिसरात विविध समाज उपयोगी उपक्रम राबविले जातात. यावर्षीही मंगळवार अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीराजे चौकात स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे बलिदान दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथमतः स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजेंच्या प्रतिमेचं पूजन पंडित दामू देवरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रात यश संपादन करणारे तीर्थ पवन पाटणी, समीर पाटील, सुभाष गायकवाड, सुनील देवरे, सागर देवरे, आयुष पवार, बंटी गायकवाड आदी नागरिकांचा हिरामन राजाराम देवरे यांच्या हस्ते शिवचरित्र भेट देऊन सन्मानित करण्यात आलंय. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच मोतीराम देवरे, विनोद पाटणी, अनिल पाटणी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रास्ताविकात हिंदवी स्वराज्यासाठी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या बत्तीस वर्षाच्या कालखंडातील शौर्याची माहिती विशद केली. अध्यक्षीय भाषणात महावीर काला यांनी छत्रपती संभाजीराजे यांनी रयतेसाठी दिलेल्या बलिदानाचा आजच्या युवकांनी आदर्श घ्यावा असं आवाहन केलंय. यावेळी संदीप देवरे यांनी आभार मानले व स- कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे मावळे व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.